शेती एक नंबर आहे. आज सरांनी पाहून सांगितलं आणि सगळेच म्हणतात रोडवरची आहे, सगळं आहे, पण शिवाय त्याच्या पाण्याच्या त्या शेतीला काही शून्य मात्र किंमत नाही असं म्हणायला हरकत नाही आहे, राम नाही असंही म्हणता येईल.
यात राम नाहीये.
तर कुठेतरी मी शेती केल्यानंतर मागच्या वर्षी एक तर माझा हा काही भाग चिबडत होता, जिथे भरपूर पाणी जमा व्हायचं आणि जिथे गरज होती तिथे पाणी नाही आहे. त्याच्यामुळे मला आताही जो चना झाला तो पाणी अभावी कुठेतरी त्याचा जो रेशो आहे तो कमी झालेला आहे, घटलेला आहे. तर मागच्या वर्षी मी जेव्हा ते सोयाबीन केलं तर पाण्याच्या कमतरतेमुळे आता जर माझ्याजवळ पाणी असतं तर मी नक्कीच अजून दुसरं कुठलं पीक घेऊ शकली असती. मग माझ्या डोक्यात सतत पाणी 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 पाण्याचा शोध चालू असताना कुठेतरी मला मोबाईलवर सरांचा, वायाळ सरांचा व्हिडिओ मी बघितला. या सगळ्याचा मला 100% विश्वास आहे की मला फायदा होणार. मी या शेतात पाणी आणण्यासाठी मागच्या 2 महिन्याआधी जेव्हा मी सरांचा व्हिडिओ नव्हता बघितला, 12 लाखाचं म्हणजे थोडं इकडून तिकडून जमाव करून धरणाच्या जवळ पाईपलाईन आणण्यासाठी शेत घेतलं आणि त्याचं प्लॅनिंग सुरू होतं की मी 12-15 लाखाची पाईपलाईन तिथनं आणायची. आणि देवाने कुठेतरी माझी ती आतुरतेची जी काही हाक होती ती ऐकून वायाळ सरांना माझ्यासमोर उपस्थित केलं आहे. आणि मी 100% विश्वास ठेवते की सध्या ज्या पद्धतीची शाश्वती ते मला देत आहे तर मी आता बोरसुद्धा करणार नाही आहे शेतामध्ये. मी पहिले याचे सगळे जलताराचे सगळे रिझल्ट बघेल आणि नंतर.
तर जलतारा जो युनिक जलतारा म्हणू आपण तो कसा, तर आपल्याबरोबर आहेत श्री पुरुषोत्तम वायाळ सर आणि त्यांचे भरपूर व्हिडिओ तुम्ही बघितले असतील. आणि आपल्याबरोबर ताई आहेत. ताई, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव रुपाली चोपडे, वर्धा जिल्हा, तहसील कारंजा आणि मुक्काम आमचं सेलगाव लवणे.
तर या ठिकाणी त्यांची जी जमीन आहे त्या ठिकाणी खूप चांगली जमीन आहे, फक्त पाण्याअभावी या जमिनीचे थोडं उत्पन्न खूप काही घटलेलं आहे. तर आता पाण्यासाठी त्यांची सगळी काही प्रोसेस चालू आहे. तर त्यांना आपण विचारू काय अडचणी होत्या आणि आता जलताराने तुम्हाला काय तुम्हाला वाटतंय आता?
तसं तर ही परंपरागतच आमच्या घरचा शेतीचा व्यवसाय, म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांनी खूप मेहनतीने शिक्षक असूनही ती घेतलेली शेती आहे. कुठेतरी आता मागच्या वर्षीपासून माझ्या हातात ते करण्याचा मला योग आला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मागच्या वर्षीच पहिल्यांदा केल्याबरोबर मला या शेतीतले जितके काही डिसॲडव्हान्टेजेस म्हणजे जी काही कमतरता आहे ती जाणवली. तर सगळ्यात मोठी कमतरता आमच्या शेतातली म्हणजे पाणी आम्हाला वर्षभर पुरत नाही. शेती एक नंबर आहे. आज सरांनी पाहून सांगितलं आणि सगळेच म्हणतात रोडवरची आहे, सगळं आहे, पण शिवाय त्याच्या पाण्याच्या त्या शेतीला काही शून्य मात्र किंमत नाही असं म्हणायला हरकत नाही आहे, राम नाही असंही म्हणता येईल.
यात राम नाहीये.
तर कुठेतरी मी शेती केल्यानंतर मागच्या वर्षी एक तर माझा हा काही भाग चिबडत होता, जिथे भरपूर पाणी जमा व्हायचं आणि जिथे गरज होती तिथे पाणी नाही आहे. त्याच्यामुळे मला आताही जो चना झाला तो पाणी अभावी कुठेतरी त्याचा जो रेशो आहे तो कमी झालेला आहे, घटलेला आहे. तर मागच्या वर्षी मी जेव्हा ते सोयाबीन केलं तर पाण्याच्या कमतरतेमुळे आता जर माझ्याजवळ पाणी असतं तर मी नक्कीच अजून दुसरं कुठलं पीक घेऊ शकली असती. मग माझ्या डोक्यात सतत पाणी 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 पाण्याचा शोध चालू असताना कुठेतरी मला मोबाईलवर सरांचा, वायाळ सरांचा व्हिडिओ मी बघितला. एक नाही 10-15 पूर्ण व्हिडिओ पाहण्याचा मी प्रयत्न केला, जोपर्यंत मला वाटलं नाही की खरोखर याच्यावर विश्वास बसत नाही. आणि सरांशी मी प्रत्यक्षात फोनवर संपर्क साधला. सरांच्या अगदी 5 मिनिटाच्या बोलण्यातून मला कुठेतरी विश्वास जाणवला. सरांनी सांगितलं मला की मॅडम तुम्ही एकदा करून बघा. तसं तर ते सरळ सांगतात की एरिया ट्रीटमेंट आहे, पण असं नाही आहे. ते एका शेतात एका गुंठ्यात ज्या पद्धतीने सगळे रिझल्ट ओरिजिनली ते दाखवत आहेत, तर माझाही कुठेतरी विश्वास बसला. सर आज 500 किलोमीटरवरून 2 दिवसापासून विदर्भात आहे. माझंही भाग्य की आमच्या शेतात त्यांचे पाय लाभले आणि कुठेतरी तोच प्रकल्प आज सकाळपासून सुरू आहे. मी थोडीफार आपल्या जे आमचे शेती करतात नाना भाऊ त्यांच्यासोबत मिळून दगडांची सगळी व्यवस्था करून ठेवली, त्याचं श्रेय त्यांनाही जातं, नुसतं मी तर थोडं बाहेरूनच बोलते. तर कुठेतरी या सगळ्याचा मला 100% विश्वास आहे की मला फायदा होणार. मी या शेतात पाणी आणण्यासाठी मागच्या 2 महिन्याआधी जेव्हा मी सरांचा व्हिडिओ नव्हता बघितला, 12 लाखाचं म्हणजे थोडं इकडून तिकडून जमाव करून धरणाच्या जवळ पाईपलाईन आणण्यासाठी शेत घेतलं आणि त्याचं प्लॅनिंग सुरू होतं की मी 12-15 लाखाची पाईपलाईन तिथनं आणायची. आणि देवाने कुठेतरी माझी ती आतुरतेची जी काही हाक होती ती ऐकून वायाळ सरांना माझ्यासमोर उपस्थित केलं आहे. आणि मी 100% विश्वास ठेवते की सध्या ज्या पद्धतीची शाश्वती ते मला देत आहे, तर मी आता बोरसुद्धा करणार नाही आहे शेतामध्ये. मी पहिले याचे सगळे जलताराचे सगळे रिझल्ट बघेल आणि नंतरच सगळा माझा जो काही डिसिजन घेईल.
नक्कीच, धन्यवाद. आणि त्यांचं आता ती पाईपलाईन करायचं त्यांनी थांबवलेलं आहे. बरोबर, हे दगड आणलेले दिसतात, ते पाठीमागं संत्र्याची वाळलेली बाग दिसते, काळीची जमीन दिसते. या ठिकाणी काळी जमीन पण दाखवा भाऊ, कशा प्रकारची जमीन आहे, एकदम एक नंबरची जमीन आहे. बाजूला ट्रॅक्टर उभा आहे, त्याच्यामध्ये दगड उभा केलेले भरून ठेवलेले आहेत, जे की याच्यामध्ये टाकायचे आहे. तो जलताराविषयी कशा प्रकारची एक नंबरचा जलतारा आहे त्याचं उत्तर आपण सरांकडून घेणार आहोत. आणि बाजूला बघत असाल तर JCB सुद्धा चालू आहे. तर अशा प्रकारे आज अजून कालपासून आम्ही फिरतोय, विदर्भामध्ये फिरतोय. महाराष्ट्रात जी अडचण आहे ती विदर्भाची सुद्धा अडचण आहे. प्रमुख समस्या पाणी. तर पाण्याची समस्या सोडवण्यासाठी श्री पुरुषोत्तम वायाळ सर हे दिवस रात्र झटत आहेत. आम्ही आत्ता पण अक्षरशः चहा सुद्धा पिलेली नाही, तर तोपर्यंत आम्ही हे सगळं काम करतोय. आता वाजले असतील 12, 1, 2 वाजले असतील माझ्या मते. तर दुपारचे वाजलेले आहेत, तरी पण आमचं हे काम चालू आहे. तर त्यांचं फार मोठं काम या जलताराच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आपण पाहताय. जवळजवळ 35-40 व्हिडिओ आपण टाकलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला जलतारा, खरा जलतारा, युनिक जलतारा कसा असतो ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. राम राम सर.
राम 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 राम, जय गुरुदेव.
जय गुरुदेव. तर हा जो खड्डा आहे, हा खड्ड्याबद्दल तुम्ही एवढे खुश दिसले मला, कसं आणि का?
नाही दीपक भाऊ, आत्ता तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आज जलताराला जी प्रसिद्धी मिळते आणि शेतकऱ्यांना जो आत्मविश्वास आलेला आहे की आता आम्हाला कोणत्या योजनेकडे पळण्याची गरज नाही आणि कुठून पाईपलाईन करून पाणी धरणाहून आणण्याची गरज पडत नाही. आता आमच्या ताई सांगत होत्या की मला त्यांचे एक महिन्यापूर्वी फोन आले आणि फोन आल्याच्या नंतर त्या एवढ्या आतुरतेनं विचार बोलत होत्या की सर, मी शेती करायला घेतलेली आहे आणि मी 12 लाख रुपयाला धरणाच्या बाजूला जमीन घेतली आहे, तिथून मी 15 लाख रुपये खर्च करून पाणी आणणार आहे आणि मला जलतारा दिसला, तुमचा विचार ऐकले, तुम्ही केलेले काम पाहिले आणि मला आत्मविश्वास आला, कृपया तुम्ही माझ्या शेतामध्ये जलतारा करायला या. मी त्यावेळी विचार करत होतो की एक महिला शेतीच्या बाबतीमध्ये, पाण्याच्या बाबतीमध्ये आपल्याला ज्या पद्धतीनं म्हणजे विनंती करतायत की मला करायचं आहे, मी खरंच आज मी एवढं फिरलो दीपक भाऊ, अख्खा महाराष्ट्र पायाखाली घातलाय आणि प्रत्येक जणाच्या शेतामध्ये गेलोय, खूप मोठमोठाले शेतकरी भेटलेत, तळमळीचे भेटलेत, पण आज मला खरंच जलतारा ईश्वरानं, गुरुजींनी जे काही आम्ही काम करतोय त्यांच्या आशीर्वादानं आज मला धन्य झाल्यासारखं वाटतं. यासाठी की एक माझी बहीण आज एवढ्या म्हणजे एका नव्या स्वाभिमानानं आणि म्हणजे एका उमेदीनं शेती व्यवसायामध्ये उतरली आहेत.
उमेदीने.
त्यांचा मुलगा आता त्या सांगत होत्या की दिल्लीला फोटोग्राफीचं काम करतोय आणि त्याला मला शेतीमध्ये आणायचं आहे. मला शेतकरी मित्रांना सांगायचं आहे की जे शेतीच्या बाबतीत निरुत्साही झालेत, जे निराशेत गेलेले आहेत की शेती व्यवसाय आम्हाला जगवू शकत नाही, पैसा देऊ शकत नाही, त्यांच्यासाठी हे उदाहरण आहे की परत एकदा कृषी क्रांती येणार आहे. आणि म्हणून मला म्हणायचं आहे की शेतीला लागणाऱ्या सगळ्या साधनांपैकी पाणी महत्त्वाचं साधन आहे आणि जलतारानं हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि तुम्ही जे विचारलं की आज तुम्ही खूप खुश दिसतायत, मला जे पाहिजे असतं, मी जे सांगत असतो की 4x4 6 फूट खोलीचा बरोबर मुरुमापर्यंत आपल्याला तो खड्डा न्यायचा आहे, ते सगळं काही मला या शेतामध्ये दिसलंय.
हो. हो, बरोबर
सुरुवातीला 4 फुटापर्यंत काळी माती लागली आहे, म्हणजे सोनं देणारी माती आहे ही, आणि बरोबर 4 फुटाच्या नंतर मुरुम लागलेला आहे.
बरोबर.
आणि हा मुरुम हा आपण जवळपास 1 ते 1.5 फूट याला मोकळं केलेलं आहे.
तुम्ही जवळ जर आले ना लक्षात सुद्धा येत आहे.
आणि आता जलतारामध्ये मी जे सांगतो की डोंगरावरचे गोलगोटे असतील तर या गोलगोट्यांना म्हणजे हे पाण्यानं विरघळत नाहीत, यांचं लाईफ हे म्हणजे तुम्ही विचार करू शकणार नाही इतक्या वर्षभराचं लाईफ आहे यांचं.
भाऊ घ्या वर करून. म्हणजे तुमच्या स्वप्नातले जे दगड आहेत ते हे बा आहे ना.
यस यस, याचं कारण असतं की गोलगोटे असल्यामुळे ना त्यांच्यामध्ये सांधा निर्माण होतात ऑटोमॅटिकली आणि त्या सांधातून पाणी सहजतेनं जमिनीच्या पोटात जातं. आणि ते सगळं काही मला या ठिकाणी एका महिलेनं उपलब्ध करून दिलं.
बरोबर. हा, हे महत्वाचं.
यामध्ये सगळ्यात मोठं आज मला आनंद जो होतोय तो आनंद याच्यासाठी आहे. म्हणून मी सगळ्या शेतकरी बांधवांना सांगतो की याला लागणाऱ्या साधनांपैकी JCB एक महत्त्वाचं साधन आहे आणि दगड एक महत्त्वाचे साधन आहेत. मी सांगितलं की याचं मेंटेनन्स कसं करायचं आहे.
आता हे जे दगड टाकलेले आहेत ते सरांच्या दृष्टीने एक नंबरचे दगड आहेत जलतारा करण्यासाठी, बरोबर ना सर?
Yes yes yes.
बरं, एक तर हे फुटत नाही बरेच वर्ष, है ना, काहीच होत नाही यांना.
हां, याला काहीच होत नाहीये. आणि
हे दगड थोडंसं इकडे इकडे टाकून घ्या तुम्ही.
गोल गोट्यांचे दगड असल्यामुळं
हा, आणि हे ना एक हो
ते टाका याच्यामध्ये.
बर
याच्यामधून पाण्याला जाण्यासाठी इतर दगडांच्या तुलनेमध्ये म्हणजे सहजता मिळते.
बर हो बरोबर,
जास्तीच्या प्रमाणामध्ये पाणी याच्यामधून जमिनीच्या पोटामध्ये हे पर्क्युलेट होतं.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि पाहत असताल तुम्ही नैसर्गिक आकार आहे.
या भाऊ, भाऊ या जरा जवळ.
शेवटी शेवटी दीपक भाऊ या प्रश्नाचं उत्तर एकाच वाक्यात देतो, नैसर्गिकता आणि कृत्रिमता याच्यामध्ये खूप फरक आहे आणि हे सगळं नैसर्गिक आहे.
हो, फरक आहे. हो बरोबर.
हां हां, म्हणून याचा आकार पाहून घ्या, पूर्ण निसर्गाप्रमाणे आकार आहे. आणि जलतारामध्ये आता प्रत्येक ठिकाणी शेतकरी मित्र असे उपलब्ध होऊ शकत नाहीत, म्हणून आग्रह नाही आहे. आणि असं समजू नका की ते दगड टाकल्यावर काही फायदा होणार नाही, कोणत्याही दगडांना फायदा होतो. आता यांच्याकडे डोंगराळ भाग आहे म्हणून यांना हे उपलब्ध झाले, पण आपल्या मराठवाड्यात असेल, पश्चिम महाराष्ट्रात असेल, जर नाही उपलब्ध झाले तर तुम्ही काळ्या पाषाणाचे विहिरीचे निघालेले दगड पण याच्यामध्ये टाकू शकता. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा पार्ट जो आहे, या 10 एकरमध्ये आपण जवळपास
आपण ते पण दाखवू, गड्डे पण दाखवू. या
30 शोषखड्ड्यांचं नियोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे की ज्या ज्या उताराला आता हा या 5 एकरचा मध्यभाग आहे दीपक भाऊ, या मध्यभागी खूप मोठ्या प्रमाणावर त्या बाजूने वाहून येणारा पाण्याचा हा उताराचा भाग आहे, म्हणून आपण मध्यभागी पण जलतारा शोषखड्डा केलेला आहे.
या ताई. हो बरोबर आहे.
आणि बाकीच्या साईडला पण आपण जवळपास 20 ते 25 ठिकाणी मार्किंग करून या ठिकाणी जलतारा हा आपण करत आहोत.
आता तुम्ही जर बघितलं असेल तर जो खड्डा हा झालेला आहे हा खड्डा युनिक खड्डा याला म्हणतात.
यस यस
आणि ऑपरेटर ही एक नंबर आहे. आजचा जो खड्डा आहे मुरमाल लावलेला आहे.
भैया, थोडंसं मटेरियल काढून घ्या ना. नाही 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 नाही, मधलं मटेरियल काढून घ्या थोडं.
तर आता सर मुरमाल लागलेला आहे, बरोबर.
यस यस यस, हो,
वरती काळी जमीन आहे. भाऊ जरा काळी जमीन दाखवा बरं. या जमिनीमध्ये पाणी न मुरण्याचं कारण काय आहे हे बघा तुम्ही. आता यामधून पाणी फुटाना नाही, इंचाने जिरतं आणि मुरमाला गेल्यावर पाणी मीटरला चालतं, त्याचा फायदा होतो.
मीटरनं चालतं. हां,
आणि ज्या वेळेस हे पाणी पावसाळ्यामध्ये येईल तर यातून काळीच्या जमिनीमधून पाणी जिरत नाही, पण मुरमामधून पाणी लगेच खाली जातं आणि त्याला बायपास सर्जरी आपण म्हणू शकतो. की बायपास सर्जरी म्हणजे हे दगड जे गोल गोटे म्हणू आपण.
थोडं असं लंब पण करून घ्या याला, हे छाटून घ्या थोडं, त्याची अशी कमी झाली आहे, थोडं छाटून घ्या. तर शेतकरी मित्र, जलतारा करण्यासाठी हा आपल्या शेतीला समृद्ध करणारा, पाणीदार करणारा अत्यंत सरळ सोपा मार्ग आहे. याला JCB machine लागते, खड्ड्यात टाकण्यासाठी दगड लागतात. आणि आमची मार्गदर्शनाची टीम आम्हाला कुठेही बोलवा. दीपक भाऊ, मी हेच आव्हान करतो शेतकऱ्यांना, की आम्ही कुठेही येऊन तुम्हाला मार्किंग करून देऊ, मार्गदर्शन करू. आणि शेतीला लागणाऱ्या साधनापैकी पाणी महत्त्वाचं साधन आहे. पाण्याविना आपल्याला समृद्धी येऊ शकणार नाही. म्हणून जलतारानं शेतकऱ्यांना पाणीदार बनवण्याचं एक सरळ, सोपं आणि सुंदर आणि सहज, कमी पैशामध्ये, कमी वेळेमध्ये हे होणारं तंत्र आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून माझे मित्र Manu Nimbodari, Jaltara save ground water foundation आणि परमपूज्य गुरुदेवांच्या आशीर्वादानं आम्ही हे काम 2020पासून सुरू केलेलं आहे. आज आपली शेती आपली प्रयोगशाळाच्या माध्यमातून आमचे मित्र दीपकजींनी याचे एवढे काही व्हिडिओ बनवलेत, ह्या तंत्राला जगभर पोहोचवण्याचं श्रेय त्यांना जातं. आणि आज शेतकरी खूप प्रेम करतायत, हजारों शेतकऱ्यांचे फोन येत आहेत आणि आमच्या जीवनाचा आम्ही संकल्प केलेला आहे की माझ्या मायबापाला पाणीदार करायचं आहे आणि त्याचं आर्थिक उत्पन्न वाढवायचं आहे आणि येणारा काळ हा शेतीचा आणायचा आहे. गावाची गावं पाणीदार करायचेत, शेताची शेतं पाणीदार करायचेत. एक उत्पन्नावरून शेतकरी माझा 5-6 उत्पन्नावर गेला पाहिजेत. हे आज या ठिकाणाहून मी तुम्हाला सांगू इच्छितो. संपर्क करा, कधी जरी वाटलं तरी आम्ही तुमच्या सेवेमध्ये तत्पर आहोत, हजर आहोत. जय गुरुदेव.
जय गुरुदेव, रामराम सर. आणि जर बघत असाल तर काळीच्या जमिनीमध्ये JCBचे चालू आहे, ते खूप चांगल्या प्रकारे जलतारा या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी जमीन ही चिबडत होती, ती चिबडणार नाही. त्यांच्या विहिरीला नाममात्र पाणी आहे, ते पाणी त्यांच्या विहिरीला चांगलं येणार आहे आणि दगडंसुद्धा त्यांना फार चांगले भेटलेले आहे. तर नक्कीच नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आपण जवळपास माझ्या घरापासून हे अंतर येईल 600 किलोमीटर. 600 किलोमीटर आम्ही सर्व येऊन या ठिकाणी करतोय. उद्देश एकच आहे, व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एकच आहे की महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी करावं. आता हे जे क्षेत्र आहे हे यावर्षी ज्यावेळेस शेतकरी आजूबाजूचे बघतील तर पुढच्या वर्षी हे पूर्ण गाव जलतारा करायला 100% तयार होईल. आणि सुरुवात अशीच होत असती आणि नंतर मग ते काही जसं सरांनी 220 गावं त्यांनी केलेली आहेत, तशी हे पूर्ण विदर्भामध्ये नक्कीच भविष्यामध्ये भरपूर काही गावं तयार होतील. तर सर्व टीम जलताराचे धन्यवाद सर, धन्यवाद, आभारी आहे.
धन्यवाद, धन्यवाद. राम राम, राम राम, जय गुरुदेव.
राम राम.